जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे चेअरमन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त खारघर येथील रामशेठ ठाकूर उच्च माध्यमिक विद्यालयात रविवारी पेरेंट्स स्पोर्ट्स मीटचे दिमाखदार आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते झाले. या क्रीडा महोत्सवामुळे पालकांना त्यांच्या दैनंदिन धावपळीच्या जीवनातून काही क्षण मोकळीक मिळाली. मैदानावर उतरलेल्या पालकांमध्ये प्रचंड उत्साह आणि निकोप खेळ भावना पाहायला मिळाली. मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या पालकांनी विविध वैयक्तिक आणि सांघिक खेळांमध्ये सक्रिय सहभाग नोंदवत आपल्यातील खेळाडूला पुन्हा एकदा जागे केले. खेळ केवळ शारीरिक तंदुरुस्तीसाठी नव्हे, तर मानसिक आनंदासाठीही किती महत्त्वाचे आहेत याचे दर्शन या उपक्रमातून घडले. कार्यक्रमादरम्यान लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सहभागी पालकांचे विशेष कौतुक केले. खेळामुळे एकात्मतेची भावना वाढीस लागते आणि समाजात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, असे मत व्यक्त केले. स्पर्धा संपल्यानंतर सर्व विजेत्या पालकांना लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. हा संपूर्ण सोहळा प्राचार्या निशा नायर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. यावेळी स्कूल कमिटी मेंबर प्रभाकर जोशी, भाजपचे पनवेल तालुका उत्तर मंडळ सचिव जयदास तेलवणे, श्रीमती लहा मॅडम, हबप मनोहर कडू, श्रद्धा तेलवणे, विद्यालयाच्या प्राचार्या श्रीमती निशा नायर यांच्यासह इतर अनेक मान्यवर उपस्थित होते.
मला अतिशय आनंद होतोय की आपण इथं विविध प्रकारचे पालकांचे खेळ आयोजित केले. विद्यार्थी येतात, शिक्षण घेतात. शिक्षण हे आपल्या कॉलेजचं पाहायला गेलं, हायस्कूलचं पाहायला गेलं, अतिशय चांगल्या तऱ्हेनं दर्जेदार असं शिक्षण दिलं जात आहे. नायर मॅडमनं त्या दृष्टीनं विविध स्पर्धामध्ये आपल्या उच्च माध्यमिकचा सर्वत्र अशा तऱ्हेनं भाग घेऊन विविध स्पर्धांमध्ये आपल्याला फक्त खारघर पनवेल महापालिकाच नव्हे तर राज्यस्तरावरची अनेक बक्षिसं आपल्या ज्युनियर कॉलेजला मिळालेली आहेत, मिळवलेली आहेत. मुलांना विविध स्पर्धांमध्ये भाग घेऊन आणि स्कूलचं सुद्धा, ज्युनियर कॉलेजचं सुद्धा नाव हे आपलं उंचावलेलं आहे. पण हे काम करत असताना फक्त शिक्षक वर्ग किंवा आमचे स्कूल मॅनेजमेंट, संस्था मॅनेजमेंट यानेच काम करून चालत नाही. प्रत्यक्ष मुलांचा सहभाग हा मोठा असावा लागतो आणि मुलांचा सहभाग असताना त्याच्याबरोबर पालकांनी सुद्धा लक्ष दिलं, त्यांनी सहभाग घेतला तर आपल्या स्कूल, ज्युनियर कॉलेज किंवा कॉलेजचं हे आणखीन नावलौकिक व्हायला उशीर लागत नाही, यश आणखीन तेजावतं, जास्तीत जास्त आपल्याला यश मिळू शकतं. हे वातावरण जे आहे आपलं कॉलेज पहिल्यांदा एकदम छान हवेशीर ठिकाणी आहे. मेट्रो आपल्या दरवाजात आलेली आहे. आपल्या ग्राउंडमध्ये त्यांनी एक पाईप रोवला आहे, लिफ्ट वगैरे ते ग्राउंडकडून जाते आणि त्याच्यामुळं आपल्या खारघरमधलेच नव्हे तर आजूबाजूच्या परिसरातले विद्यार्थीसुद्धा या स्कूलमध्ये येत आहेत. या कॉलेजचं, ज्युनियर कॉलेजचं नाव आता चमकत आहे. पालकांनी त्यात भाग घेतला, आणखीन त्यांना जास्त स्फूर्ती येईल, शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना अधिक बरं वाटणार आहे. आणि कमिटी आपल्या बरोबर आहोत. ज्या ज्या वेळा तुमच्या काही सूचना असतील पालकांच्या, कशाही बाबतीत, अभ्यासाच्या बाबत असू द्या, स्पोर्ट्सच्या बाबतीत असू द्या किंवा इतर सुविधांच्या बाबतीत असू द्या, तर त्यावेळेला जे बी एस पी संस्था, जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था आपल्याबरोबर आहेत आणि नक्कीच त्याला आम्ही जास्त प्राधान्य देऊन त्या पूर्तता करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही त्या स्पर्धांमध्ये भाग घेतलं आणि आता थोड्या वेळानंतर बक्षीसही मिळवणार आहेत, म्हणून तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि पुढल्या भावी कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना तुम्हाला चांगलं उत्कृष्ट यश मिळो अशा शुभेच्छा देऊन थांबतो.